सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. आचार्य अत्रे जयंती व साहित्य संमेलन सासवड येथे मोठ्या उत्साहात संपन्न. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आचार्य प्र के अत्रे यांची एकशे सत्तावीसवी जयंतीनिमित्त तसेच अठ्ठावीसवे आचार्य अत्रे मराठी साहित्य संमेलन आज आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड येथे मोठ्या उत्साहात पार पडले. संमेलनाचे उद्घाटन श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते झाले. यावेळी संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ लेखक सु ल खुटवड, स्वागताध्यक्ष डॉक्टर विनायक म्हाळसाकांत खाडे, तसेच प्रमुख उपस्थिती प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, अध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामाप्पा इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदरचे अध्यक्ष विजय कोलते, सचिव शांताराम पोमन, सहसचिव बंडूकाका जगताप व गौरव कोलते, ॲडव्होकेट अण्णासाहेब खाडे, ॲडव्होकेट दिलीप निरगुडे, डॉक्टर राजेश दळवी, ॲडव्होकेट कलाताई फरतडे, प्राध्यापक संदीप टिळेकर, कोषाध्यक्ष सुनील लोणकर, राजेश चव्हाण, वसंतराव ताकवले, जगदीश शेवते, हेमंत ताकवले, प्राध्यापक केशव काकडे, कुंडलिक मेमाने, दशरथ यादव, संदीप इनामके यांच्यासह पुरंदर तालुक्यातील अनेक मान्यवर, साहित्यप्रेमी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साहित्य संमेलनात भारतीय राज्यघटना व आचार्य प्र के अत्रे साहित्य मीमांसा या विषयावर परिसंवाद घेण्यात आला. बाल आनंद मेळावामध्ये विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले. तसेच समारोपण व कविसंमेलन अनेक नामांकित वकील, प्राध्यापक, प्राचार्य आणि कवींची उपस्थिती लाभली. धन्यवाद.
आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने प्रल्हाद केशव अत्रे यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंती दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी अठ्ठावीसावे मराठी साहित्य संमेलन होत असताना साहित्यिक श्री छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म ज्या गडकिल्ले पुरंदरवर झाला त्या पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या सासवड शहरातील संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या आणि साहित्यिकांच्या पुण्यभूमीतील क्रांतिशिल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर संत सोपान काकांच्या पुण्यनगरीतील पठ्ठे बापूराव यांच्या ऐतिहासिक विचारांचा जोपासलेला हा वारसा खऱ्या अर्थानं साहित्य सम्राट आचार्य अत्रे यांनी सुरू ठेवलेला आहे. त्यांच्याच कार्याचा या कऱ्हाकाठावर सांस्कृतिक आणि साहित्यिक चळवळ चालू ठेवण्याचे महान कार्य आदरणीय विजयदादा कोलते यांनी चालू ठेवलेलं आहे. ते काम कौतुकास्पद आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सहकार्यांमार्फत सुरू ठेवण्याचं काम या तेरा ऑगस्ट रोजी होण्यासाठी येणाऱ्या सर्व साहित्यप्रेमी रसिकांचे मी मनापासून आणि उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
संपन्न होणाऱ्या अठ्ठावीसव्या आचार्य अत्रे साहित्य संमेलनाच्या सर्वांचं मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. ज्यांचा परिचय करून द्यायचा आहे त्यासाठी मी इथे उभा आहे. पुरंदरचे सुपुत्र डॉक्टर दिगंबर गणपत दुर्गाडे सर यांचं मूळ गाव मुक्काम कामटवाडी, वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. त्यांचं शिक्षण M Com, M A economics, M A history, gold medalist. त्याचबरोबर त्यांनी इकॉनॉमिक्स आणि एज्युकेशन या दोन विषयात पी एच डी केलेली आहे. त्याचबरोबर ते सध्या टिळक शिक्षणशास्त्र महाविद्यालयात पुणे येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. आणि सुदामाप्पा साहेब, मी सांगू इच्छितो की आशिया खंडामध्ये जी सर्वात मोठी बँक आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, त्याचे ते चेअरमन आहेत आणि दीर्घकाळ चेअरमन राहण्याचा विक्रमही त्यांच्या नावावर आहे. ज्याप्रमाणे वाल्हे गावातील वाल्ह्याचा वाल्मिकी झाला, त्याप्रमाणे एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या एका मजुराचा मुलगा शिक्षणाच्या ध्यासापोटी उच्च शिक्षण घेऊन प्राध्यापक ते एका बँकेचे चेअरमन झाले. सरांचे मराठी, हिंदी आणि इंग्रजी विषयावर भरपूर असं प्रभुत्व आहे. देशाचे लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा करोडो रुपयाचा व्यवहार इंग्रजीमध्ये सांगण्याची संधी सरांना मिळाली आणि सर्वांना सांगू इच्छितो की सरांनी इंग्रजीमध्ये अस्खलितपणे अर्धा तास त्यांना सगळा बँकेचा व्यवहार समजून सांगितला. परत अरुण जेटली जे भारताचे तत्कालीन
विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, स्वागताध्यक्ष डॉक्टर विनायक खाडे, साहित्य परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपराव निरगुडे, अत्रे प्रतिष्ठानचे सचिव शांताराम बापू पोमन, सहसचिव बंडूकाका जगताप, आमचे ज्येष्ठ विधिज्ञ माजी अध्यक्ष साहित्य परिषदेचे आणि नियामक मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट अण्णासाहेब खाडे, दत्ताआबा चव्हाण, गौरव कोलते, व्यासपीठावर बसलेले सगळेच मान्यवर, समोर बसलेले आमचे भाऊसाहेब प्राध्यापक डॉक्टर नारायण टाक सर, श्यामाप्पा, न्यायाधीश आमचे पाटील सर, तानाजी अण्णा प्राचार्य, आवर्जून शिरूरहून आलेले सुरेश थोरात. खरं म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या चांबळीवरून आवर्जून दहा लोक आलेले आहेत. आप तुमचं मी अभिनंदन करतो की राजाबापू या पद्धतीची आवड तुम्ही निर्माण केली, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो. मुळातच साहित्य परिषद आणि आचार्य अत्रे प्रतिष्ठान यांच्या वतीने विविध कार्यक्रम आपण करतो. अखिल भारतीय साहित्य संमेलन आपण प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने केलं आणि ते यशस्वी केलं. याच्यात वेगळं सर्टिफिकेट पुन्हा आमच्या कार्याचं देण्याची आवश्यकता आहे असं काही मला वाटत नाही. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या मार्फत कवी कुसुमाग्रजांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं सत्तावीस फेब्रुवारीला आपण मराठी भाषा दिन करतो. पंधरा ऑक्टोबरला ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीच्या निमित्तानं वाचन प्रेरणा दिन आपण करतो. आणि महाराष्ट्रामध्ये परीक्षा घेण्याचं काम बाबूसाहेब आपण महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने करतो. मला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्या अंतर्गत ज्या शाखा येतात त्या सगळ्या शाखांच्यामध्ये सलग तीन वेळा अधिक विद्यार्थी बसवण्याचा मान आपल्या साहित्य परिषदेला मिळालेला आहे. खरं तर डॉक्टर सतीश श्री सतीश पाटील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. ही साहित्य संमेलनं मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी आपण करीत असतो.
कविवर्य माधव जुलियन यांनी असं म्हटलंय, मराठी अशी आमुची मायबोली, जरी आज ती राष्ट्रभाषा नसे, हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू, हिला बैसवू वैभवाच्या शिरी. मराठी भाषेचं महत्त्व आपल्या घराघरामध्ये आपल्याला पोचवायचं आहे. सिगमंड फ्राईड नावाच्या मनोवैज्ञानिकाने लिहिले दीडशे वर्षापूर्वी की मुलांच्या मनावर जर काही संस्कार व्हायचे असतील तर साधारणतः आठवी, नववी, दहावीपर्यंत चौदा वर्षाच्या पूर्वी त्याच्या मेंदूची वाढ होते, बुद्धिमत्तेचा विस्तार होतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की लहान मुलं त्यांच्यावर कसे संस्कार होतील मराठी भाषेचे आपल्याला घराघरामध्ये पाहावं लागेल. मध्ये थोडासा वाद सुरू झाला, इंग्रजीच्याबद्दल दुमत नाही, मराठी आपली मातृभाषा आहे ती शिकलीच पाहिजे, हिंदी शिकावं की नाही शिकावं याच्यात दुमत झालं. पण मला साहित्य परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांचे आभार मानायचे. त्यांनी सुंदर तोडगा सुचवला की मुलांच्या बुद्धिमत्तेचा जो विकास होतोय पाचवीपर्यंत चौथीपर्यंत त्याच्यात मराठी शिकू द्या, पाचवीनंतर त्यांना इंग्रजी, मराठी, हिंदी भाषेचं स्वातंत्र्य द्यायला हरकत नाही. आपल्या समोर तो प्रश्न आहे. इथं आलेल्या प्रत्येकाला ते आता भेडसावते. त्यातले अनेक जण चुलते झालेत, वडील झालेत, आजोबा झालेत. घरामध्ये काय चित्र आहे की आपली मुलं, आपले नातू आता मराठी बोलत नाहीत. मराठी बोलतात उषाताई, आपण त्यांच्याशी बोलतो म्हणून, पण ते लिहू शकत नाहीत, ते वाचू शकत नाहीत. आणि मग एका बाजूला मराठी अशी आमची मायबोली म्हणत असताना तिला जरी अभिधीच भाषेचा दर्जा दिलाय तरी या भाषेच्या दर्जानंतर मराठी वाचकांचं प्रमाण वाढणार कसं याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आणि काही करायचं नाही. लहान मुलांच्यावर संस्कार करण्याची संधी आहे. पूर्वीच्या काळात औषधं कडू असायची, मुलगं घेत नसायची, त्या मुलाला तोंडाला बाटली लावून आपण औषधं देतो. किशोरीताई, तुम्हाला आहे ना अनुभव, म्हणजे मुलांचा नाही तुमच्या, तुमचा अनुभव, तुमच्या आईनी वडिलांनी तुम्हाला तसं बरं केलंय. आपल्या मुलांच्यासाठी, नातवांच्यासाठी हे करावंच लागेल की तुम्हाला आवडू न आवडावं तासभर बसा. आणि मग त्यांची एक शेवटची अट असते की आम्हाला काय देणार तुम्ही, तर त्यांना सगळ्यात आनंदाचा क्षण सांगा, मराठी बोलला की मोबाईल देऊ तुम्हाला खेळायला, पण मराठी लिहिल्यावर देऊ, बोलल्यावर देऊ, वाचल्यावर देऊ. याच्याशिवाय आपल्याला हे मराठीचं महत्त्व नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याला मर्यादा आहे, त्या गोष्टी आपण समजून घ्याव्या. मी रामराजे साहेबांना सांगित इच्छितो की नेहमी मी शेक्सपियरची तुलना, आचार्य अत्रेंची तुलना शेक्सपियरशी करतो. नारायणभाऊ शेक्सपियर कसे होते मला माहीत नव्हतं, पण एक सवय आहे, मी अत्रेंच्या तालमीत तयार झालो, पवारसाहेबांच्या तालमीत मोठं मोठं बोलायचं आणि त्या दिशेने वाटचाल करायची. कदाचित यशस्वी होईल का नाही माहीत नाही, पण मी ठरवलं की अत्रेंचं स्मारक मला शेक्सपियर